नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 9:45 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर जस्ट कामावरून आलो आहे आत्ता एवढ्यात
थांब बाबा,
आणि अन्वीचा ड्रेस आला आहे फायनली आज.
थांब ना.
तर अन्वी इकडे ड्रेस घालते हे. तर फायनली अन्वीचा ड्रेस आला आहे आज. आणि इकडे शिवम पडला आत्ता, उडी खाल्ली शिवमनी.
जेवण नाही करायचं, नुसतं बाहेरचं खायवर लक्ष द्यायचं. उड्या मारणार नाही तर झाडावर उडी मारशील कॅडबरी आणि बिस्किट खायला.
तर शिवमला वाटलं मी काहीतरी आणले खायला, तर शिवमने डायरेक्ट पलंगावरून इथं खाली उडी खाल्ली आणि रडत होता केव्हाचा. तर फायनली अन्वीचा ड्रेस आला आहे नवीन. छान,
<laughs>
हां मस्त. तर झी मराठीवर आज कार्यक्रम चालू आहे अवॉर्ड. आणि इकडे शिवम नंगा पिंगा पॅन्ट घालतोय आता.
घालत नाही पॅन्ट.
तर मित्रांनो आज बऱ्या ऑर्डर होत्या, तर चांगल्या ऑर्डर चालू होत्या आज बऱ्यापैकी, नाही तर रोज कमी असायच्या. तर आज 3 लॉक झाले, अजून 4 ऑर्डर कमी होते मला, नाही तर 475चा इन्सेंटिव्ह उद्या ॲड झाला असता. तर मी 400चंच टार्गेट पूर्ण केलं आहे, म्हणजे आज माझे 26 ऑर्डर कंप्लीट झाले आहे. तर 26 ऑर्डरचे मला 400 रुपये भेटणार आहे आणि 785 माझी अर्निंग झाली. तर 785 प्लस 400 म्हणजे टोटल 1200च्या आसपास, 1175.
किती छान.
तर 15 रुपये कमी पडत आहे, कारण अजून एखादी ऑर्डर मारली असती ना बरोबर 800 झाले असते आणि 400 इन्सेंटिव्ह आला असता उद्या. तर आज बऱ्याच ऑर्डर होत्या. तर शेवटी शेवटी मला 3 ऑर्डर लागत होते, नंतर मला ऑर्डरच पडा ना 7च्या नंतर, 7:30 नंतर फार अर्ध्या तासाने मला ऑर्डर पडली. त्याच्यानंतर पडली तर पडली, एका हॉटेलवाल्याने पूर्ण अर्धा तास वेळ खाल्ला, तर अर्धा तास वाया गेला त्याच्यामध्येच. आणि नंतरून 2 पटापट पडले आणि मग आता फायनली घरी आलो आहे 9:15ला देऊन, तर 9:30 वाजता आलो आहे घरी. तर 9:45 वाजले आता. आता जेवण करायचं आहे. सकाळपासून फक्त 2 चपात्या खाल्ल्या होत्या आणि थोडासा भात खाल्ला होता, तर तेवढ्यावरच होतो. नंतरून एक दिलखुश म्हणून अयंगर बेकरीमधला थोडासा केक खाल्ला होता, तेवढ्यावरच दिवस काढला आहे. तर अजून मला भूक लागली आहे. तर पण एवढे ऑर्डर चालू होते का मुतायला सुद्धा वेळ नव्हता, तर काही वेळच भेटला नाही. त्याच्यामध्ये मला भुकेचं म्हणजे भूक लागली ते काहीच कळलं नाही. तर तसंच दिवस गेला कंटिन्यू ऑर्डर देता देता. तर फायनली आता घरी आलो आहे. तर तुम्हाला ती अर्निंग पण दाखवीन मी.
तर इथं ॲपल्स 2 दिवसात बघा 2 किलो ॲपल खाल्ले आम्ही. दोनच उरले फक्त. 2 दिवसात एवढे ॲपल खाल्ले 2 किलो. आणि इकडे स्वयंपाक झाला आहे. तर सगळ्यांचे जेवणं झाले, फक्त माझंच बाकी आहे. आणि इकडे Shivam रडू राहिला, त्याला काय आणलं नाही. तर अन्वीने इकडे ड्रेस घातला आहे, तर मस्त ड्रेस आहे.
ते नको पांघरू.
तू का म्हणून रडतो रे?
डोक्या नाही ठेवते, दाखव पप्पाला. वय वय दाखव.
हा इथं ये, इथं दाख. मस्त, वाव छान. मम्मी पैसे बस तिकडे थांब, मी तो फोटो काढतो. थांब इकडे पाय.
केस विंचर ना.
मस्त छान नवीन ड्रेस आणला अन्वीला. हा महाग पडला पण आपल्याला 421, किती 437 ना? दिले का सुट्टे दिले का?
दिले ना सुट्टे होते ना.
हा का?
ती 20 आणि तुम्ही दिले ते 17 रुपये, 37, 437 ना दिले ना.
हां, त्याला म्हटलं दे, त्याला वाटलं पेमेंट नाही करेल तर मला पेमेंट मागत होतो तिकडे. त्याला म्हटलं ठेवलं आहे घरी.
मग पैसे दिले ड्रेस कस का दे मग त्याला पैसे नको का त्याची कॅश वाटते.
ते नाही घरी तर यायला पाहिजे.
साडी बी घेतली असेल तुम्हाला.
नाही मग म्हणशील पैसे
हां
काय वाटलं असं आहे का नाही घरी.
बरोबर. काय झालं बाळाला?
वडणी लागेल त्याला.
तुला पण ड्रेस घ्यायचा का?
वळणी लागते ही बायला, ही वळणी पाहिजे.
तुला पण घेऊ
तब्येत अशी बरोबर आला असता, तब्येत नाही
येतोय ना तरी पण
ऐ फाडशाल ती वडणी काय, ती काय वडाची वडणी, ते टकला ती राहते ती.
चांगला आहे, मस्त ड्रेस आहे. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला अर्निंग. तर चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन बघू, ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो. तर इथं बघू शकता पूर्ण हप्त्याची अर्निंग 2051 रुपये झाली.
टाक काढून आता
तर ही आजची अर्निंग आहे सॅटर्डे 11 ऑक्टोबर.
तरी मला नाचून घेऊ दे ना.
घे ना ओढणी ठेवून
तर 785 रुपये झाले.
तर माझ्या मोबाईलमध्ये
तर बघू शकता बोनस 46.
व्हिडिओ कर.
मग
तर बघू शकता पहिली ऑर्डर मला 10 वाजून 7 मिनिटांनी पडली होती.
चंदाचं गाणं बी लाव ना.
त्याच्यानंतर 10:52.
मग चंदाचं गाणं बी लाव बदल बदल.
तर बघू शकता भरपूर ऑर्डर पडल्या. त्याच्यानंतर
चंदा.
20-20च्याच जास्त पडले. मला लॉंग ऑर्डरच पडली नाही आज जास्त, तर सगळ्या जवळच्याच पडल्या आहे.
इकडे उभी राहा इकडं.
तर फक्त ही पडली होती, पण झोनच्या बाहेर पडल्या नाही, त्याच्यामुळे जास्त काही अर्निंग नाही झाली.
इकडे पाय ना.
झोनच्या आतच पडल्या सगळ्या अर्निंग ते ऑर्डरी.
तर उद्या 400 रुपये इन्सेंटिव्ह ॲड होईल. अजून इन्सेंटिव्ह ॲड नाही झाला तर उद्या 8 वाजता सकाळी ॲड होईल याच्यामध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्निंग केली आहे आज, चांगली अर्निंग झाली बऱ्यापैकी. तर नेमकी प्रॉब्लेम असा झाला आहे, आता फ्लोटिंग कॅश आहे ना माझी पूर्ण फुल झाली. तर बघू शकता इथं 2931. तर मी झोन चेंज केल्यामुळे इथं लिमिट कमी झाली माझी 2200. नाही तर तो मुंबई नाका झोन होता तेव्हा माझी 2800 2900 3000पर्यंत लिमिट होती. तर आता इथं कमी झाली आहे. तर नेमकी प्रॉब्लेम झाला, आता उद्याची फ्लोटिंग भरायला पण प्रॉब्लेम झाला आहे. आणि आजची ऑफर खूप भारी चालू होती मित्रांनो. तर 12 ते 20 रुपये एक्स्ट्रा पर ऑर्डर चालू आहे आता सध्या. तर मला फक्त 4च ऑर्डर कंप्लीट करायच्या होत्या. तर बघू शकता इथं फक्त 4 ऑर्डर कंप्लीट करायचे होते, नंतर 475 रुपये इन्सेंटिव्ह झाला असता 30 ऑर्डरला. तर बघू शकता माझे 26 ऑर्डर कंप्लीट झाले आहेत, सी मोर ऑफर्स. तर क्लिक करून बघू शकता तुम्ही.
मोबाईल दे ना मम्मी.
तर फक्त 4च ऑर्डर कंप्लीट करायच्या होत्या, 75 रुपये आले असते मला अजून. सर्च पे बघू शकता इथं 5 रुपये एक्स्ट्रा पर ऑर्डर 7 PM ते 10 PM. तर बघू शकता तर 20-25 रुपये पर ऑर्डर असं भेटणार आहे. तर 20 रुपयापर्यंत पर ऑर्डर चालू आहे सध्या 12 ते. तर बघू शकता 25 रुपये पर ऑर्डर.
मम्मी, आज
ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you. का ड्रेस आता नंतर घाला दिवाळीला. लागला काय याला? काय आणलं नाही, शांत बसला. याला एक चॉकलेट द्या खायला.